नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशांत दुगड तुमचं BK education and welfare सोसायटीमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, TRTI संस्थेने बार्टी आणि सारथीप्रमाणेच आपली संस्था निवडीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यासाठी जी लिंक आहे ती पण चालू केलेली आहे. ओके, ही प्रक्रिया Police Bharti वगळता इतर सर्व कोर्सेससाठी लागू आहे. Police Bharti हा एक मोठा प्रकल्प असल्यामुळं आधी या सर्व कोर्सेस कंप्लीट होतील आणि नंतर Police भरतीची प्रक्रिया सुरू होईल. तर आपण सुरू करूया. TRTI परिपत्रक काढले, त्या परिपत्रकामध्ये विविध संस्था दिल्या आहेत, विविध कोर्सेस दिले, बरोबर. आणि त्यासाठी आपलं BK education and welfare society हे PSI आणि TET साठी उपलब्ध आहे. क्लिअर आहे? ह्या व्हिडिओमध्ये ही प्रक्रिया काय आहे, कशी आहे आणि सारथी आणि बार्टीपेक्षा कशा पद्धतीने वेगळी आहे हे बघणार आहोत. ओके, चला तर मित्रांनो, TRTI notification जे जारी केलेलं आहे त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण आता होतं काय, जेव्हा आपण फॉर्म भरतो ना तेव्हा विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अडचणी येतात, बरोबर आहे. मग BK education and welfare सोसायटीनी आपल्या व्हिडिओच्या खाली एक गुगल फॉर्म दिलेला आहे. आता तो गुगल फॉर्म काय आहे मी ते तुम्हाला दाखवतो. काय करायचंय, ते गुगल फॉर्म फक्त तुम्ही ओपन करायचा आणि तुमची स्वतःची माहिती, त्याच्यामध्ये तुमचं ईमेल ID वगैरे, तुमचं पूर्ण नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि आपली कॅटेगरी हे सगळं सेंड करून तुम्ही सबमिट करायचंय. आता हे सबमिट केल्यानंतर जी काही तुम्हाला अडचण येत असेल ना तर ते BK education and welfare society 4 ते 5 तासामध्ये सॉल्व्ह करेल. हे का केलं आपण, तर ऑलरेडी मागच्या वर्षी विद्यार्थ्यांना खूप सारा त्रास झाला होता. ओके, तर तो त्रास याही वेळा होऊ नये संस्था निवडीसाठी, म्हणून आपण हा पर्याय गुगल फॉर्मचा तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. ओके, चल जाऊ पुढे. आता यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे संस्था निवडीचा विकल्प हा ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी द्यायचाच द्यायचा आहे. पण जे वेटिंगला आहे, म्हणजे मेरिट लिस्ट मध्ये आले आहेत त्यांनी तर द्यायचंय, पण जे वेटिंग लिस्ट मध्येही आहे ना तर त्यांनी सुद्धा संस्था निवडीचा विकल्प हा निवडायचा आहे. क्लिअर आहे? बघा, विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम बघायचं आहे की ह्या 9 कोर्स पैकी आपलं कोणत्या पोस्टसाठी किंवा कोणत्या कोर्ससाठी सिलेक्शन झालेलं आहे. क्लिअर आहे? तर त्यामध्ये हे 9 सर्व कोर्स आहेत, पण BK एज्युकेशनसाठी तुम्हाला नंबर 5 आणि नंबर 9 म्हणजे PSI साठी आणि TET साठी हा प्रेफरन्स द्यायचा आहे BK एज्युकेशनचा. ओके, आणि आताच सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला काही अडचण आली यामध्ये, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही काय करणार, तुम्ही गुगल फॉर्मवर जाणार, बरोबर आहे. आपण इतक्यात बघितलं होतं की गुगल फॉर्म, हा गुगल फॉर्म तुम्ही भरायचा आहे. यामध्ये माहिती, email ID, student name, contact number, exam कोणती एक्झाम आहे PSI आणि TET साठी दोघांपैकी कोणतीतरी एक असेल आणि डिस्ट्रिक्ट, आणि हे सबमिट करायचं. हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीनेच आहे. क्लिअर आहे? आता आपल्याला हे जे ऑनलाईन विकल्प देण्याची लिंक आहे ही कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि ही 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजेपासून तर 22 फेब्रुवारी 2026 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध आहे. क्लिअर आहे का? त्यामुळं आणि इथं सर्वात महत्त्वाची सूचना, कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी तत्परता दाखवायची आहे. क्लिअर आहे? ओके. आणि यामध्ये अजून थोडं जर पुढे गेलं तर सर्वांना लक्षात येतं की उमेदवारांनी नोंद घ्यावी. प्रशिक्षण संस्था निवडीकरता उमेदवारांनी संबंधित लिंकवर जाऊन उमेदवार लॉग इन, Candidate login मध्ये लॉग इन करणे आवश्यक आहे. जो तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असेल त्या पद्धतीने प्रवेश अर्ज भरताना वापरलेला युजर आयडी, जो तुम्ही फॉर्म भरताना वापरलेला ईमेल आयडी तो, आणि पासवर्ड म्हणून तुमची जन्मतारीख. आता जन्मतारीखचा फॉर्मॅट काय, आधी तुमचं YYY म्हणजे आधी वर्ष, नंतर मंथ आणि नंतर डेट, ह्या पद्धतीने त्या आपण पासवर्डचा वापर करणार आहोत. बघा, जर एखादा उमेदवार एकापेक्षा जास्त कोर्ससाठी अवेलेबल असेल तर मात्र त्याला सर्व कोर्सेससाठी ऑप्शन फॉर्म भरता येणार नाही. त्याला मात्र कोणत्या तरी एकाच कोर्सेससाठी आपल्याला म्हणजे कोणत्या तरी एकाच योजनेची निवड करता येणार आहे. क्लिअर आहे का? हे सर्वात महत्वाचं आहे. समजा तो PSI साठी झालेला आहे, TET साठी झालेला आहे, पण त्याने कोर्स निवडताना मात्र कोणत्या तरी एकाचीच आपल्या पसंतीनुसार एक तर PSI किंवा TET या पद्धतीने विकल्प निवडायचा आहे. आणि संस्था निवडीमध्ये मग आपलं BK education and welfare society number 1 राहणार आहे. क्लिअर आहे का? हे सर्वांना क्लिअर आहे? ओके. बघा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळा कागदपत्रांच्या विद्यार्थ्यांनी मूळ कागदपत्रांसह तिथं ऑफिसला उपस्थित राहायचं आहे, बरोबर. त्या दरम्यान इथं लिहिलेलं आहे, कागदपत्रादरम्यान कमी किंवा अपूर्ण किंवा चुकीचे आढळल्यास संबंधित उमेदवाराचा प्रवेश रद्द होईल. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना राहतील. आणि तुम्ही ऑप्शन फॉर्म फिल केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं राहील की कागदपत्र का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, बरोबर. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये त्यांनी हायलाइट करून दिलेला मुद्दा हा आहे की मूळ कागदपत्रांच्या पडताळणी दरम्यान कागदपत्रे कमी, अपूर्ण किंवा चुकीचे आढळल्यास तर उमेदवाराचा प्रवेश रद्द करण्यात येईल. म्हणजे त्याला कुठल्याही <clears throat> पद्धतीचा त्याला त्या कोर्सेसचा किंवा त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. क्लिअर आहे का? आणि हे सर्व राईट्स कोणाकडे? आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांना राहतील या पद्धतीने. आणि त्याबरोबर काही <clears throat> सूचनाही दिलेल्या आहेत, काय की उमेदवाराने ज्या योजनेसाठी प्रवेश घेतलेला आहे त्या योजनेचा जितका कालावधी आहे त्या कालावधीचा प्रशिक्षण कार्यक्रम हा उमेदवाराला पूर्ण करणे काय बंधनकारक आहे. क्लिअर आहे का? या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी दिसतं इथं. ओके. आणि उमेदवाराने विकल्प लिंक करिता विकल्प निवडीचा जितका कालावधी दिलेला आहे त्याच कालावधीत नोंदणी करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगितलं की नवीन एक्स्ट्राची काही आपल्याला मुदतवाढ वगैरे काही दिलेली जाणार नाही. ओके, या पद्धतीने बघा यामध्ये काय दिलेलं आहे, इथं काठिण्य पातळीनुसार चढत्या क्रमाने म्हटलंय. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने Police भरतीसाठी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तर त्याला पुन्हा Police भरतीसाठी ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मात्र PSI साठी तो परत पात्र असू शकतो किंवा क्लास 2 साठी, क्लास 1 साठी या पद्धतीने. पण जर PSI साठी असेल तर मग त्याला परत PSI साठी घेता येणार नाही, तर त्याला वरच्या म्हणजे क्लास 3 चा असेल तर क्लास 2 साठी, क्लास 2 असेल तर क्लास 1 साठी. क्लिअर आहे का? पण मागे रिव्हर्स येता येणार नाही. ह्या पद्धतीने इथं आपल्याला त्यांनी आपल्याला समजून सांगितलं आहे. क्लिअर आहे का? ठीक आहे. मग आता पुढे अजून काय दिलेलं आहे महत्वाचं, तर 8 नंबरचा पॉईंट काय म्हणतो, उमेदवारांनी यापूर्वी प्रशिक्षण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्याच प्रशिक्षण योजनेचा पुन्हा लाभ घेता येणार नाही. बघा मी इतक्यात ते सांगितलं की जर समजा एखाद्या विद्यार्थ्याने TET साठी ऑलरेडी लाभ घेतलेला आहे तर त्याला पुन्हा TET साठी लाभ घेता येणार नाही, किंवा एखाद्या विद्यार्थ्याने PSI साठी ऑलरेडी लाभ घेतलेला आहे तर त्याला पुन्हा लाभ घेता येणार नाही. ओके, पण समजा TET साठी आहे तर मात्र PSI साठी लाभ घेता येईल. Police भरतीचा लाभ घेतलाय तर पुढच्या काठिण्य पातळीसाठी म्हणजे PSI साठी लाभ घेता येणार आहे. ही गोष्ट इथं लक्षात घेण्यासारखी आहे. आणि सदरचे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम हे ऑनलाईन स्वरूपाचे नसून ऑफलाईन स्वरूपाचे नियमित आहे. क्लिअर आहे का? म्हणजे आपल्या BK एज्युकेशनकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही चालतं, पण आपल्याला ह्या नोटिफिकेशन मध्येच दिलंय की फक्त ऑफलाईन स्वरूपात असेल, त्यामुळे आपल्याला इथं ऑफलाईन येऊनच हा कोर्स पूर्ण करायचा आहे. क्लिअर आहे का? हा मुद्दा लक्षात आला सर्वांचा? ओके. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण BK education and welfare सोसायटीला पहिला पसंतीक्रम द्यायचा आहे. क्लिअर आहे? चला जाऊ पुढे. आणि सदरचे पूर्वप्रशिक्षण कार्यक्रम हे अनिवासी आहे. यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्यायची की इथं तुमची कुठली राहण्याची वगैरे सोय केली जाणार नाही. क्लिअर? तर आपण ह्या परिपत्रकाचा जस्ट जे काही महत्वाचं जे गोष्टी होत्या ते आपण सर्व बघितल्या आणि ते तुमच्या सर्वांच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. तर सर्वात जास्तीत जास्त मुलांनी PSI आणि TET साठी BK education and welfare सोसायटीला पहिला पसंतीक्रम देऊन आपलं संस्था निवडीचं स्थान पक्क करायचं. क्लिअर आहे? तर मग BK एज्युकेशनच का? तर मित्रांनो आपल्याकडे अनुभवी स्टाफ उपलब्ध आहे आणि आपल्याकडे सर्व गोष्टींची फॅसिलिटी उपलब्ध आहे. जसे ज्या प्रकारे लायब्ररी वगैरे, आपली लायब्ररी सकाळी 7 वाजता ओपन होते, रात्री 10 वाजता बंद होते. तुम्ही दिवसभर अभ्यास करू शकता. त्याचप्रमाणे 1500 प्लस यशस्वी विद्यार्थ्यांचा अनुभव आपल्या सोबत आहे, यशस्वी विद्यार्थ्यांचा विश्वासही आपल्या सोबत आहे. क्लिअर आहे का? आणि डिजिटल लर्निंगची सुविधा उपलब्ध आहे. ऑनलाईन लेक्चर्स, ऑफलाईन लेक्चर्स या दोन्ही गोष्टी आपल्या एज्युकेशन <coughs> आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये घेतल्या जातात. क्लिअर आहे मित्रांनो? आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे फॉर्म भरण्याची डेट 16 फेब्रुवारी 2026 पासून ते 22 फेब्रुवारी 2026 पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध आहे. तर सर्व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी TET आणि PSI साठी BK education and welfare सोसायटीचा पहिला पसंतीक्रम देऊन निवडायचा आहे. क्लिअर आहे? ओके, thank you, धन्यवाद.